नाशिकच्या मैदानामध्ये आले. दादा, काय सांगाल मैदानाच्या विषयी? प्रेक्षक कसे?
प्रेक्षकांचा आशीर्वाद आहे, त्यांनी दिलेला अखंड महाराष्ट्राने प्रेम आहे आणि नाशिककरांनी दिलेला प्रेम. हा माझा पहिला पहिला छंद घोडाबैलाचा होता. माझी सुरुवात या नाशिकपासून झालेली आहे. दुल्या आणि आमचा हरण्या होता पिंपळगाव केतकी दिंडोरीमधनं, अनिल बोंबलेकडनं आणि पिंटू बोंबले आमचे एकदम घरचे संबंध आहेत, त्यांच्याकडनं पहिली जोडी घेतली होती. हा खेळ आमचा नाशिकपासून सुरुवात झालेला आहे आणि यात नाशिककरांच्या प्रेमापोटी मथुरला इथं आणलेला आहे.
आताच मथुर आणि महाराज गटपास झालाय. जबरदस्त गर्दी होती मैदानामध्ये, काय सांगाल त्याच्याविषयी?
हो, अक्षरशः मी लपत लपत आलो. अक्षरशः जसा गाडीतून उतरलो तसा या लोकांनी मला घेरलेला आहे. नको, चालेल.